सुमित्रा बहुउद्देशीय समाजसेवी संस्था, स्काय प्रीस्कूल व पिन अपना मल्टीपर्पज नागरी निधी यांच्या संयुक्त विद्यमाने आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त घेण्यात आलेल्या स्काय महोत्सव दोन हजार तेवीस व चोवीस अतिशय उत्साहात व उत्कृष्ट प्रतिसादात पार पडला. विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. आयोजिका सौ प्रिया विनायक सिंग परदेसी, सौ मेघा शिवगुंडे, सौ वैशाली गुंड व सौ रघोजी सुजाता यांच्या हस्ते स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. यात स्काय सुपरमॉम दोन हजार तेवीस व चोवीस म्हणून सौ अंजली चौहान या विजेत्या ठरल्या. पाककला स्पर्धेचे निकाल: प्रथम क्रमांक ज्योती रघोजी, द्वितीय क्रमांक स्वाती कारंजे, तृतीय क्रमांक अंजली चौहान. टाकाऊपासून टिकाऊ स्पर्धेचे निकाल: प्रथम क्रमांक आरती नकाते, द्वितीय क्रमांक पूनम शर्मा, तृतीय क्रमांक प्रियंका जाधव. पारंपरिक वेशभूषा स्पर्धेचे निकाल: प्रथम क्रमांक रजनी सोनवणे, द्वितीय क्रमांक शीतल चौहान, तृतीय क्रमांक सायली चौहान. जोडी तुझी माझी स्पर्धेचे निकाल: प्रथम क्रमांक दीपाली कोष्टे अंजली, द्वितीय क्रमांक अंजली चौहान, तृतीय क्रमांक स्वाती कारंजे व तसेच स्काय प्रीस्कूलच्या विद्यार्थ्यांना यरगल सदाशिव यांच्या हस्ते पारितोषिक देण्यात आले. स्पर्धेचे परीक्षक म्हणून सौ वै रेश्मा माने, सौ रश्मी मोटगी, सौ पाटील मॅडम यांनी कार्य केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री विनायक परदेशी यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता दिनेश दिक्कोंडा, विराज परदेशी, प्रवीण परदेशी, प्रतीक्षा बिजरगी, स्वप्नील यरघल यांनी परिश्रम घेतले.